नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या सांगत आहे. कोस्टल रोड प्रकल्पात सात वर्षापूर्वी बांधलेला पुलाचा अडसर, या पुलाच्या बांधकामासाठी खर्च केला सत्तावीस कोटीचा पैसा जाणार वाया. मुंबई महानगरपालिकेने तब्बल सात वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार अठरा साली बांधलेला गोरेगाव येथील वीर सावरकर उड्डाण पूल आता विस्तारित कोस्टल रोड प्रकल्प कामामध्ये अडथळा ठरत आहे. त्यामुळे हे पूल आता पाडण्याचा निर्णय पालिकेने घेतला आहे. विशेष म्हणजे सात वर्षापूर्वी यावर सुमारे सत्तावीस कोटी रुपयांचा खर्च केला होता. त्यामुळे हे पूल पाडल्यास यावरील कोट्यावधी रुपयाचा खर्च वाया जाण्याची शक्यता असून हे पूल कायम ठेवून कोस्टल रोड प्रकल्प वेगळ्या पद्धतीने साकारता येणार नाही का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. पश्चिम उपनगरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने सन दोन हजार अठरा साली गोरेगाव येथे वीर सावरकर उड्डाणपूल अर्थात एम टी एन एल येथील पूल बांधला होता. सुमारे सत्तावीस कोटी रुपये खर्च करून उभारलेला हा पूल अवघ्या सात वर्षात पाडण्याचा निर्णय पालिकेने घेतला आहे. मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी वर्सोवा ते दहिसर हा पूल अडथळा ठरत असल्याने हा निर्णय घेण्यात आला असल्याचे पूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. गोरेगाव पश्चिमेतील वीर सावरकर उड्डाणपूल पश्चिम द्वितीय मार्गावरील थेट जोडतो. या पुलामुळे गोरेगाव आणि मालाड परिसरातील प्रवासाचा वेळ पंचेचाळीस मिनिटांवरून दहा मिनिटात आला होता. त्यामुळे अनेक वर्षांपासून या भागातील नागरिकांची मागणी पूर्ण झाली होती. परंतु आता हाच पूल मुंबई कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्यात अडथळा ठरत असल्याने प्रशासनाने म्हटलेले आहे. कोस्टल रोड प्रकल्पासाठी वीर सावरकर उड्डाणपूल पाडल्यानंतर त्या जागी दुमजली पूल उभारण्याचा प्रस्ताव पालिकेने तयार केला आहे. या दुमजली पुलाचा वरचा भाग मालाडमधील माइंडस्केपपासून दिंडोशी को कोर्टापर्यंत पोहोचेल, तर खालचा भाग सध्याच्या वीर सावरकर उड्डाणपुलाची जागा घेईल. त्यामुळे पश्चिम आणि पूर्व नगरांना जोडणारा मिळणार हा रस्ता आहे. तसेच कोस्टल रोडवरून गोरेगाव मुलुंड लिंक रोडवरील थेट प्रवेश देण्यासाठी हा दुमजली पूल महत्त्वाचा ठरेल, असे पालिकेच्या अधि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या प्रकरणामुळे वर्सोवा ते भाईंदरपर्यंतचा प्रवास सुकर होणार असला तरी त्यासाठी एक महत्त्वाचा आणि नुकताच बांधलेला पूल तोडणे कितपत योग्य आहे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सात वर्षापूर्वी जेव्हा या पुलाची योजना तयार झाली तेव्हा भविष्यात येणाऱ्या कोस्टल रोडचा विचार कर का करण्यात आला नाही, असा सवाल नागरिक करत आहे. जर प्रशासनाने हा निर्णय निर्णयावर पुनर्विचार केला नाही तर न्यायालयात दाद मागण्याचा इशाराही स्थानिकांनी दिलेला आहे.
ते वीजघर रस्ता रुंदीकरण सिमेंट कॉन्क्रीट रस्ता नावाखाली तीस किलोमीटर अंतरावरील रस्ता दुतर्फा लाखो किमतीची झाडे तोडून त्या मोठ्या प्रमाणात पर्यावरणाची हानी. महाराष्ट्र सरकारच्या वतीने महाराष्ट्र स्टेट हायवे नावाखाली सुस्थितीत असलेल्या कोट्यावधी रुपये खर्च झालेल्या दोडामार्ग ते वीजघर या रस्त्याचे रुंदीकरण केले जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हा रस्ता काढून घेण्यात आला आहे. संपूर्ण डांबरीकरण केलेला सुव्यवस्थित मधील रस्ता उखडला जाणार आहे. सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार केला जाणार आहे. यासाठी दोडामार्ग ते वीजघर मार्गावर रस्ता दुतर्फा असलेल्या लाखो रुपये किमतीची हजारो झाडांची खुलेआम कत्तल केली जाणार आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाची हानी होणार आहे. तालुक्यात सरसकट वृक्षतोड बंदी घालण्यात आलेली आहे. मग ही झाडे कशी काय तोडण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत? दोडामार्ग ते वीजघर मार्गावर आज रस्ता दुतर्फा हजारो झाडे उभे दिमाखाने उभे आहेत. उन्हाळ्यात ही झाडे वाहनधारकांना, पादचाऱ्यांना सावलीचा आधारवड बनतात. या झाडावर आता केवळ ठेकेदार मंडळी यांचे चोचले पुरवण्यासाठी हजारो झाड झाडांची खुलेआम कत्तल केली जाणार आहे. यामुळे पर्यावरणप्रेमीमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. दोडामार्ग ते वीजघर रस्ता रुंदीकरण सिमेंट कॉन्क्रीट कामाला दिवाळीनंतर सुरुवात होणार आहे. तीस किलोमीटर अंतरावर रस्ता दुतर्फा एकूण किती झाडे तोडायला लागणार याची आखणी केली आहे. हजारो संख्येने ही झाडे आहेत. यात जंगली तसेच फळांची देखील झाडे आहेत. दोडामार्ग ते वीजघर रस्ता सुस्थितीत आहे. फक्त काही ठिकाणी वळणे रुंदीकरण आवश्यक ठिकाणी मोऱ्या रुंदीकरण, आवाडा, येळपई, नवीन फूल, तिराली नदी, खराडी नदी, राम मंदिर, मुळस नदी, वीजघर, गणपती, हनुमान मंदिर ठिकाणी नवीन फूल एवढी सुधारणा केली तर हा रस्ता वाह वाहतुकीसाठी योग्य होणार आहे. मग नवीन रस्ता रुंदीकरण, सिमेंट काँक्रीटीकरण घाट कशासाठी असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. दोडामार्ग ते वीजघर मार्गावर हजारो झाडांची आखणी केली गेली आहे. दोडामार्ग तालुक्यात वृक्षतोडी बंदी आहे. यामुळे खास बाब म्हणून या झाडांची तोड करण्यासाठी परवानगी मिळाली पाहिजे यासाठी हालचाली ठेकेदाराकडून सुरू झाल्या आहेत. हजारो झाडांची खुलेआम कत्तल होणार असल्याने उन्हाळ्यात मोठा फटका वाहनधारक आणि नागरिकांना बसणार आहे. दोडामार्ग तालुक्यातील घाटवाडी ग्रामस्थ यांचे पंधरा ऑगस्ट रोजी उपोषण. सार्वजनिक गणेश विसर्जन स्थळी उद्ध्वस्त प्रकरणी ग्रामस्थ यांच्यावर खोटे गुन्हे दाखल प्रकरणी ग्रामस्थ यांच्या तक्रारीचे निवेदन घेतले नाही. कसई दोडामार्ग वरची घाटवाडी येथील ग्रामस्थ यांनी गणेश चतुर्थी सणात गणेश विसर्जन करण्यासाठी लोकवर्गणीतून गणेश मूर्ती विसर्जन स्थळी बांधकाम केले होते.
गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जन केले जात होते, पण येथील ग्रामस्थ यांना विश्वासात न घेता नानोडा गोवा येथील जिनिता उसपकर, अनिशा उसपकर यांनी जे जे सी बी मशीन लावून गणेश विसर्जन तळी उद्ध्वस्त करून येथील ग्रामस्थ यांच्या भावना दुखावल्या. यामुळे संतापलेल्या ग्रामस्थ यांनी दोडामार्ग पोलीस ठाण्यात दहा जून रोजी लेखी स्वरूपात तक्रार दिली, पण दोडामार्ग पोलीस निरीक्षक यांनी तक्रार दाखल घेतली नाही. संबंधितांवर कारवाई न करता चक्क ग्रामस्थ यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. दोडामार्ग पोलिसांच्या मुजोर विरोधात पंधरा ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. दोडामार्ग पोलिसांच्या हद्दीत असलेल्या वरची घाटवाडी येथील नगरपंचायत मालकीच्या मोरीच्या ठिकाणी ओहळात गणेश विसर्जन तळी स्वखर्चाने बांधकाम केले होते. या जमिनीशी परप्रांतीय उपस्कर महिला, मुली यांचा काही संबंध नाही. या ठिकाणी जे सी बी मशीन लावून मुद्दाम गणेश विसर्जन तळी उद्ध्वस्त करून गणेश चतुर्थी सणाच्या तोंडावर भावना दुखावल्या आहेत. पण दोडामार्ग पोलीस अशा परप्रांतीय महिला, मुलगी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करत नाहीत. वरची घाटवाडी येथील ग्रामस्थ याबाबत दोडामार्ग पोलीस निरीक्षक यांना आमच्या तक्रारीचे काय झाले, तर उलट पोलिसांनी वरची घाटवाडी ग्रामस्थ यांना दमदाटी करत उडवाउडवीची उत्तरं दिली, घरी जाण्यास सांगितले, काही होणार नाही अशी बेजबाबदार उत्तरं दिली, असे नि निवेदनात म्हटले आहे. ग्रामस्थ यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही, पण महिला, मुलगी यांना सत्तावीस जून रोजी दिलेल्या खोट्या तक्रारीवरून दोडामार्ग पोलिसांनी ग्रामस्थ यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहे. सदर महिलेची मिळकत आहे, तेथून वाडीवर जाणारा रस्ता आहे. ग्रामस्थ यांना नाहक शिवीगाळ करते. दोडामार्ग कागल प्रतिनिधी कृष्णात कोरे याचकडून रांची येथे होणाऱ्या फ्रीस्टाईल महिला राष्ट्रीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी रिया रामचंद्र ठेंगे हिची निवड झाली आहे. ती कागल येथील डी आर माने महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. बी एच्या तृतीय वर्षामध्ये ती सध्या शिकत आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित तेवीस वर्षाखालील महाराष्ट्र राज्य संघ निवड चाचणी कुस्ती महिला स्पर्धेत रिया हिने फ्रीस्टाईल कुस्ती पन्नास किलो वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. या स्पर्धा नऊ व दहा ऑगस्ट रोजी लोणीकंद, पुणे येथे पार पडल्या. रियाची बावीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत रांची, झारखंड येथे होणाऱ्या फ्रीस्टाईल महिला राष्ट्रीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली. तिच्या या यशात संस्थेचे सचिव प्रताप भैया माने, कॅम्पस डॉ डायरेक्टर डॉक्टर प्रवीण चौगले, प्राचार्य डॉक्टर नंदकुमार कदम यांचे प्रोत्साहन तर शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर श्रीनिवास पाटील व प्राध्यापक संग्राम तोडकर यांचे मार्गदर्शन लाभले.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.